असं कसं करताय तुम्ही?
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टी,
रामजाई
शिरगुडे कोल्हापूर जिल्हा निळेपट्टी, चौऱ्याहत्तर किलो सेमी फायनल.
रामजाई का
पाहुण्यांच्या शुभास्ते सलामी जडते.
थांबा आता.
ब्याण्णव किलो माती विभाग सेमी फायनल पैलवान तयार राहा. स्वप्नील शेंडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. विश्वचरण सोलनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मॅट आखाडा क्रमांक दोन वरची कुस्ती लावायची.
श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी,
महाराष्ट्र केसरी पैलवान सईदभाई चाऊस सर मान्यवरांना विनंती करतो.
अवधूत मॅट क्रमांक एक वर या.
अंगद बुलबुले निळपट्टी. ब्याण्णव किलो माती विभाग.
सांगली जिल्हा शहर
श्रेयस मुस्तापुरे रेड काशूम पहिला पुकार. ओमकार गायकर रायगड ब्लू काशूम मॅट जवळ या. पासष्ट किलो रिप्याचे राऊंड आपल्याला अगोदरच सूचना तशी दिलेली आहे.
सांगली जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष राहुलजी पवार उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत.
श्रेयस मुस्तापुरे नांदेड रेड काशूमध्ये तयार राहा. ओमकार गायकर रायगड ब्लू काशूमध्ये तयार राहा.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे, विरुद्ध सौरभ
यस.
आकाश आकाश नागरे
शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
आकाश नागरे ना
आकाश नागरे विजय.
परत लढायचे, रेड काशम घाला परत.
श्रेयस मुस्तापुरे
चौऱ्याहत्तर kilo semi final.
Shreyas Mustapure Nanded red costume पहिला पुकार. ओमकार गायकर रायगड ब्लू काशूम पहिला पुकार.
पैलवान शिवाजी चव्हाण इकडे मागे मागे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष प्राध्यापक विलासजी कतोरे साहेब मंचावर आहेत. Okay okay okay.
ब्लू एकच कोच, एक जण खाली उतरा.
श्रेयस मुस्तापरे नांदेड रेड काशोम नांदेड संघ व्यवस्थापक, त्याचबरोबर ओमकार गायकर रायगड ब्लू काशोम संघ व्यवस्थापक पहिला पुकार आपल्या पैलवानांना दिलेला आहे.
चौऱ्याहत्तर किलो गादी विभाग मॅट क्रमांक एक वरती पुढच्या कुस्त्या होणार आहेत सेमीफायनलच्या. आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये या आणि योगेश तापकीर पिंपरी चिंचवड निळ्या कास्टमध्ये, दयानंद पाटील सोलापूर लाल कास्टमध्ये,
विशाल देवकर, विजय भूस, श्रीकांत जांभूळकर, पांडुभाऊ खानेकर, पोपटराव महाडिक, बापूसाहेब लोखंडे, बाळासाहेब लोकरे, भाऊसाहेब पांडे या सर्व मान्यवरांना कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करीत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
तरी पुढील कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना घेऊन जात आहे अनिल तात्या गुंजा,
तिसरा पुकार,
धैर्यशील लोंढे कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
जरा कंट्रोल करा. श्रेयस मुस्तापुरे अनिल गायकर रायगड.
तसेच हनुमंत माळी, शशिकांत देशमुख सर्व मान्यवरांनी कुस्ती लावण्यासाठी जावे.
दादा दादा
दादा पांडवे, एक मिनिट एक मिनिट.
ब्याण्णव किलो सेमीफायनल चला पहलवान. स्वप्नील शेंडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या. विश्वचरण सोलंकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या. ब्याण्णव किलो पहिली सेमीफायनल.
शिवाभाऊ एक मिनिट वर या. सुहासाबा खुटवळ यांचं सहर्ष स्वागत आहे.
माईकवर बसा, माईकवर.
कुमार केसरी तुषार माजिरे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे.
एक प्रेक्षणीय कुस्ती. माती आकडा क्रमांक एक.
श्रेयस मुस्तापुरे नांदेड. दुसरा पुकार नांदेड संघ व्यवस्थापक
सोलंकर दोन पट्टे बांध, निळे महायोग.
ओंकार गायकर
ओमकार काय कर का जा लवकर.
कुस्तीचा मध्यंतर
नांदेड संघ व्यवस्थापक श्रेयस मुस्तापुरे यांना दोन पुकार झाले.
स्वप्नील शेंडे कोल्हापूर
निळा पाच.
दोन्ही पायात पट्ट्या बांधायच्या, पट्ट्या लाल आहेत.
आणि श्रेयस मुस्तापुरे नांदेड तिसरा अंतिम पुकार गैरहजर ओंकार गायकर विजयी करा.
मात्या आकड्यावरच्या आपापल्या आयडेंटिटी कार्ड पैलवान.
मिलिंद जपे पैलवान मिलिंद जपे यांनी स्टेजवर स्थानबद्ध व्हावे.
अहो आताच झाली कुस्ती राव, एक दोन मिनिटं नाही झालं.
नाही, सुरू करा मालते.
ही बोलवा की मग आता लगेच.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती चौऱ्याहत्तर किलो सेमीफायनल साठी अक्षय चव्हाण पुणे शहर लाल
ऐका, एक महत्वाची सूचना ऐका जरा, माईकवर कंट्रोल. सत्तर किलो वजन गटाचे जे रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे त्यांनी ताबडतोब रजिस्ट्रेशन करून घ्या. सत्तर किलो वजन गट. बोला.
सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग सेमीफायनल माती क्रमांक दोन वरती.
दुसरी सेमीफायनल पहलवान तयार राहा. ब्याण्णव किलो अंगद बुलबुले पुणे.
सत्तर आणि सत्त्याण्णव किलो पैलवानांची वजन चालू झालेली आहेत. रजिस्ट्रेशन त्यांचं राहिलंय. हा, त्यांनी ताबडतोब रजिस्ट्रेशन आणि वजनासाठी
या स्पर्धेसाठी आमचे मार्गदर्शक आदरणीय उपमहाराष्ट्र केसरी मोडळे नाना उपस्थित झाले, त्यांचंही अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
त्या ठिकाणी उपस्थित राहा.
आणि आमचे दुसरे मार्गदर्शक खेळाडू बाप्पाजी दांडे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत करतोय.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर, Rishikesh Uchale Ahilyanagar blue costume mat क्रमांक दोन जवळ यायचंय. रिपेचेस राऊंड.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी बसतात.
आणि ओमकार गायकर रायगड रेड काशोम.
मारुती सातव सर माती आखाडा क्रमांक दोन वरती चॅलेंज आलेलं आहे.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर आपण तयारी करून पटकन मॅट क्रमांक दोन वरती या. हा,
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बड्डे
मनीष ओमकार गायकर
माथेगड क्रमांक दोन वरती चॅलेंज आलेलं आहे.
आमदार संग्राम जगताप यांचे सहकारी महाजन साहेब यांचंही सहर्ष स्वागत आहे.
ओमकार गायकर red costume.
मॅट आखाडा
Shri Rishikesh Uchale Ahilyanagar blue costume.
सोन्या उचाळे, सोन्या चल लवकर.
चला मान्यवर विलासभाऊ कोतरी सर, पांडुरंगभाऊ खाणेकर, श्रीकांत जांभूळकर, बापूदादा लोखंडे.
कंटिन्यू ऍक्शन आहे. Two points.
वारे चहा.
सगळे मान्यवरांच्या शुभ हस्ते.
आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहकारी सोनवणे साहेब नायब तहसीलदार यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
एक जबरदस्त कुस्ती चालू आहे. ब्याण्णव किलो वजन गट माती विभाग सेमी फायनल. यानंतर Akash Nagare Beed red red costume विरुद्ध शुभम पाटील कोल्हापूर ब्लू कास्ट्यूम.
blue एकच कोच ब्ल्यू एक कोच
पुढची रिपेचेस राऊंड.
ब्ल्यू एकच कोच.
महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे आणि हनुमंतराव माळी.
पुन्हा पुन्हा ती सूचना लागते आपल्याला.
स्वप्नील शेंडे कोल्हापूर विरुद्ध विश्वचरण सोलंकर सोलापूर. ब्याण्णव किलो माती विभागाची एक अटीतटीची लढत चालू आहे. चालू कुस्तीनंतर श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचा आहे. माती आखाडा क्रमांक एक वरती
पैलवान संदीप रासकर यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असे स्वागत आहे.
आकाश नागरे बीड लाल कास्ट्यूममध्ये तयार राहा आणि शुभम पाटील कोल्हापूर ब्लू कास्ट्यूममध्ये तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम ऋषिकेश पाटील कोल्हापूर हे
पुढचे रिपॅचेस.
ए आबा आबा कुस्ती लावायची, थांब इथे, थांब थांब ना,
पैलवान विजयी. पुढची कुस्ती लागेल
अरे थांब रा.
चौऱ्याहत्तर किलो वजन गट गादी विभाग मॅट क्रमांक एक वरती
पैलवान सुनील मांगडे यांचे सहर्ष स्वागत आहे.
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये या.
आबा भोसले यांनी स्टेजवर आहे, त्यांच्या हस्ते कुस्ती लावायची.
योगेश तापकीर पिंपरी चिंचवड निळा कास्टमध्ये या.
आबा भोसलेंनी त्वरित स्टेजवर यावे.
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये,
निळा काश्यप काय एकोणतीस.
ऋषिकेश पुचारे अहिल्यानगर
तापकीर
सेमी फायनल मध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश शिरगुडे कोल्हापूर जिल्हा विजय झालेला आहे, फायनल मध्ये पोहोचलेला आहे.
विजय. आकाश नागरे, आकाश नागरे,
निलेश शिरगुडे
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब यांचं सहर्ष स्वागत होत आहे.
शुभम पाटील,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोलंकर
शुभम पाटील कोल्हापूर सोलापूर विजयी. पहिला पुकार शुभम पाटील कोल्हापूर.
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये चला. सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये चला.
जरा माईकवर सगळेच कंट्रोल करा.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर श्रीनाथ गोरे सोलापूर.